नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत आणि आज अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीवर आज आपण बोलणार आहोत. बघा, अशा काही वाईट सवयी असतात ज्याने आपल्या घराची बरकत थांबते व माता लक्ष्मी जी आहे ना ती टिकत नाहीत. तर कोणत्या वाईट सवयी आहेत ते जाणून घेणं खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हालाही बहुतांश लोकांना अशा वाईट सवयी असतात त्यांनी त्या तिथेच थांबवल्या तर नक्कीच त्यांच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच होतील व माता लक्ष्मी जी आहे त्यांच्यावर प्रसन्न होईल. तर वास्तुशास्त्रानुसार अशा कोणत्या वाईट सवयी आहेत ज्या सांगण्यात आलेल्या आहेत? तर सगळ्यात पहिले वाईट सवय म्हणजे आपल्या हाताची नखे आपण दाताने कुरतडत असेल तर ही सगळ्यात वाईट सवय मानण्यात आलेली आहे आणि ती अशुभ फळ आपल्याला देत असते. त्यामुळे तुम्हाला ही चुकूनही हाताची नखं जी आहे ती दाताने कुरतडायची नाही आहे. ही वाईट सवय मानण्यात आलेली आहे वास्तुशास्त्रानुसार. तुम्हाला ती तिथेच थांबवायची आहे आणि तुम्हाला जर शुभ फळ प्राप्त करायचं असेल तर शुक्रवारी तुम्हाला नखे काढायचे आहेत. नेल कटरने तुम्ही जर नखे शुक्रवारी काढले तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्रसन्न होईल आणि जे आहे तुमची कामं अडचणी ज्या असतील निर्माण झालेल्या असतील त्या नक्कीच निर्माण होणार नाहीत आणि ते कामं जे आहेत तुमचे पूर्ण होतील. त्याच पद्धतीने दुसरी जी वाईट सवय आहे ती म्हणजे अत्यंत महत्त्वाची वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे मशानभूमीत तुम्ही गेल्यानंतर जर मोठ्याने हसत असाल तर ही अत्यंत वाईट सवय जी आहे ती वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेली आहे. तुम्ही कधीही मशानभूमीत गेल्यानंतर मोठ्याने हसणे किंवा बोलणे जे आहे ते करू नका. कारण त्याच्या मागचं कारण काय आहे ते सुद्धा जाणून घ्या. त्याच्या मागचं कारण असतं की जेव्हा एखादं कुटुंब जे आहे ते दुःखात बुडालेलं असतं किंवा जेव्हा एखाद्या कुटुंबाचं जे आहे दुःखात बुडवलेलं असतं आणि ते व्यक्ती जो आहे एखादा सदस्य त्या घरातून गेलेला असतो आणि तिथे जर आपण मोठ्याने हसलो किंवा बोललो तर त्या व्यक्तीचा अपमान होते असं शास्त्रानुसार सांगितलेलं आहे. आणि त्याचनुसार सांगितले आहे की 100 पापा जे आहे 100 पापं तुम्ही केले असं वास्तुशास्त्रानुसार मानण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते व तुमच्या घरामध्ये कधीही सुख शांती बरकत राहत नाही. त्यामुळे चुकूनसुद्धा तुम्हाला ही गोष्ट जी आहे तिथे मशानभूमीत गेल्यानंतर चुकूनही हसायचं नाही आहे, अत्यंत अशुभ मानण्यात आलेलं आहे आणि चुकूनही तुम्ही ही गोष्ट तिथे करू नका. त्याच पद्धतीने तिसरी जी आहे ती वाईट सवय सांगितलेली आहे ती म्हणजे तुटलेल्या चप्पल वापरणे. बघा, आपल्या पायामध्येच लक्ष्मीचं स्वरूप मानण्यात आलेलं आहे. बघा, पहिले लोक म्हणत होते की याचा पायगुण चांगला आहे किंवा म्हणजे पायाला जे आहे अत्यंत महत्त्वाचं स्थान वास्तुशास्त्रानुसार देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुटलेली चप्पल जी आहे तुम्हाला वापरायची नाही आहे. तुटलेल्या चप्पल असतील तर ती आजच सोडून द्यायची आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे की घरामध्ये जर तुम्ही तुटलेल्या चपला किंवा जुन्या चपला सांभाळून ठेवलेल्या असतील तर त्या आजच घराबाहेर काढा, कारण त्याने निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते आणि वास्तुदोष जो आहे तो आपल्या घरावर निर्माण होत असतो. त्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहत नाही आणि अनेक अडीअडचणी ज्या आहेत निर्माण होत असतात. त्यामुळे तुम्हाला या गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत. त्याच पद्धतीने सांगितलेली आहे दुसरी आणि महत्त्वाची वास्तुशास्त्रानुसार वाईट सवय, ती म्हणजे पिंपळ, वड, नीम, अशोक या सगळ्या झाडांखाली तुम्हाला कधीही मलमूत्र करायचं नाही आहे. बघा, मलमूत्र करायचं नाही आहे, अस्वच्छता तिथे जी आहे ती पसरवायची नाही आहे. जर ह्या गोष्टी तुम्ही करत असाल तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज होणार आहे आणि वास्तूचे जे काही दोष आहेत ना ते तुम्हाला लागू शकतात. तुमच्या आरोग्यात जे आहे वास्तुदोष लागू शकतात, धनहानी होऊ शकते, आपली संपत्ती जी आपण साठवून ठेवलेली आहे तीसुद्धा नष्ट होण्यास महत्त्वाचे कारण हे मानण्यात आलेले आहे वास्तुशास्त्रानुसार. जर तुम्ही या चारही किंवा पाचही झाडाखाली जर तुम्ही मलमूत्र करत असाल तर नक्कीच ह्या गोष्टी तुमच्यासोबत घडणार आहे. तर तुम्हाला चुकूनही ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. तुम्हाला कधीही आता का करायचे नाही त्याच्या मागचं कारण म्हणजे तिथे सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते, माता लक्ष्मीचा कुठेतरी त्या झाडांखाली वास निर्माण होत असते. त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे ह्या गोष्टी तिथे करायच्या नाही आहेत, आवर्जून टाळायच्या आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुशास्त्रानुसार सांगितलेली आहे ती म्हणजे जर तुमच्या घरामध्ये नळ जे आहे जर थेंब थेंब पाणी गळत असेल किंवा पाणी टिपकत असेल सारखं सारखं तर आवर्जून तुम्हाला तो नळ दुरुस्त करायचा आहे. बघा, असं म्हणतात की जर घरामध्ये पाणी थेंब थेंब गळत असेल तर तिथे संपत्ती जी आहे ती टिकत नाही आहे, पैसा जो आहे तो टिकत नाही आहे, तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर पडत असतो. त्यामुळे जर अशा गोष्टी तुमच्या घरामध्ये घडत असतील तर नक्कीच तुम्ही आजच त्या सुधरवा, नळ तुमचा चांगल्या पद्धतीने दुरुस्त करून घ्या, जेणेकरून त्याच्यातलं पाणी जे आहे ते थेंब थेंब पडणार नाही आणि आपलं जे आहे धन जे आहे ते मोठ्या प्रमाणात यावं. त्याच्यासाठी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून तुम्हाला करायच्या असतात. आणि बघा, हे सगळं वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने सांगतात की घरामध्ये कधीही कचरा जे आहे ते साठवून ठेवू नये. बघा, अनेकदा अशा वाईट सवयी लोकांना असतात की घरामध्ये कचरा साठवून ठेवतात. जर तुम्हाला कचऱ्याची आता सिटीमध्ये कचऱ्याच्या गाड्या असतात, त्या जर दररोज येत नसतील तर तुम्ही त्या घराबाहेर ठेवा, पण घरामध्ये साठवून ठेवू नका. घरामध्ये जर आपण साठवून ठेवला, ढीग लावून ठेवला तर नक्कीच माता लक्ष्मी जे आहे ते नाराज होत असते आणि ह्या ज्या वाईट सवयी आहेत त्या नक्कीच बदलणं खूप महत्त्वाच्या असतात. त्याच पद्धतीने कधीही बघा, काही लोकं असतात बेडशीट जास्त आपण कॉटवर अथरत असतो तर ते बेडशीट आहे ते सारखं धुत नाहीत. बघा, आपण तिथे आपलं जे आहे बाहेरून येतो तर कशासाठी येत असतो की बुवा आपल्याला छान पद्धतीने झोप लागावी, छान पद्धतीने ते कॉट जे आहे आपला सुंदर आणि स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार हे खूप महत्त्वाचं मानण्यात आलेलं आहे. आरोग्याच्या ज्या समस्या आहेत तुम्हाला जर तुमचा बेड जो आहे तो घाण असेल तर निर्माण होत असतात आणि तो जर स्वच्छ असेल तर खूप चांगल्या पद्धतीने आरोग्याच्या समस्या ज्या आहेत तुम्हाला होत नाहीत असं सुद्धा वास्तुशास्त्रानुसार मानण्यात आलेलं आहे. तर नक्कीच तुमचा जो घरामधला कॉट आहे तो स्वच्छ ठेवा, त्याच्यावर कोणत्याही पद्धतीने जेवू नका किंवा घाण जे आहे ते होऊ देऊ नका. बेडशीट सतत 2-2 दिवसांनी किंवा हो तुम्ही ते धुणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा सगळ्या जे दोष आहेत ते तुम्हाला कोणत्याही प्रकारचे लागू नयेत त्याच्यासाठी ह्या टिप्स आहेत. बघा, आता कोणतीही वास्तूची जी टिप्स आहे आपण जी करत असतो ती कुठेतरी श्रद्धेने केली पाहिजे आणि कुठेतरी आस्था आपण ह्या ठेवून गोष्टी जर केल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला कमेंट करून सांगा की कोणती गोष्ट तुम्हाला माहिती नव्हती किंवा कोणती वास्तू टिप्स तुम्हाला माहिती नव्हती, कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.